जाधव किराणा मध्ये चोरट्याने मारला ड्रायफूटवर डल्ला. पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकालगत असलेल्या व शिवाजी वॉर्डमधील जाधव किराणा बाजार या दुकानात दिनांक जुलै 27च्या मध्यरात्री दरम्यान चोरट्याने मागील बाजूने प्रवेश करून दुकानात असलेल्या 3000 रुपयांच्या ड्रायफूटवर डल्ला मारला, तर दुकानातील गल्ल्यात असलेली 10,000ची रक्कम चोरून नेल्याची घटना घडली. दुकानाचे मालक विनोद रंगराव जाधव यांनी पुसद शहर पोलीस ठाण्यात दिनांक जुलै 28 रोजी फिर्याद दाखल केली. विशेष म्हणजे अज्ञात चोरट्याने काजू, बदाम, किसमिस यावर जास्त लक्ष केंद्रित करून ते चोरले. जाधव किराणा दुकानांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असल्यामुळे सदर अज्ञात चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये कैद झालेला दिसून येत आहे. या प्रकरणी पुसद शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमदार पवार व शहर पोलीस करीत आहेत.